अभिनेते प्रशांत दामले यांना रंगभूमीचा विक्रमादित्य म्हटलं जातं. आजवर अनेक विक्रम मोडत त्यांनी रंगभूमीवर आपलं स्थान निर्माण केलं. अशातच नुकताच त्यांनी स्वतःचाच एक विक्रम मोडला, पण त्याचबरोबर त्यांनी समाजभान देखील जपलं. पण मी नेमकं कशाबद्दल बोलतीये हे तुला माहितीये का? पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरात 16 नोव्हेंबर रोजी शिकायला गेलो एक या नाटकाचा विशेष प्रयोग पार पडला. हा प्रशांत दामलेंचा 13,333वा नाट्यप्रयोग ठरला. त्यांच्या कारकिर्दीतला हा एक मैलाचा दगडच म्हणावा लागेल. आणि या विशेष प्रसंगी प्रशांत दामलेंनी समाजाप्रती असलेल्या संवेदनशीलतेचं दर्शन घडवून आणलं. त्यांच्या आणि सर्व नाट्यरसिकांच्या वतीनं त्यांनी महाराष्ट्रातील पूरग्रस्तांसाठी तब्बल 13,00,333 रुपयांची मदत मुख्यमंत्री सहायता निधीला दिली. तर त्यांच्या या कृतीचं आणि त्यांनी रंगभूमीसाठी दिलेल्या योगदानाचं सध्या सगळीकडे खूपच कौतुक होतंय. तुम्हाला प्रशांत दामले यांचं कोणतं नाटक जास्त आवडतं हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा.